जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आपल्या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं कौतुक करावं तेवढं कमी महाराज. एवढा मोठा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आहे का नाही बरं? ऐका, त्या शे या रूपी तिसऱ्या दिवसाची कीर्तन रूप सेवा आहे. अभंग सुद्धा फार गोड आहे. जगद्गुरु श्री तुकोबारायाचा अभंग चार चरणाचा अभंग आहे. प्रस्तुत अभंगाद्वारे जगद्गुरु श्री तुकोबाराय या मृत्यू लोकातील समस्त मनुष्य जातीला समाधानाचा मार्ग सांगत आहेत. आज या मृत्यू लोकामध्ये प्रत्येकाला जीवन जगायचं आहे ते आनंदाने, समाधानाने, सुखाने. आपल्या प्रत्येकाला दुःखामध्ये कोणालाही नको आहे. मग तुकोबाराय म्हणतात, तुम्हाला जर या मृत्यू लोकामध्ये समाधानाने जीवन जगायचं असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या भगवान परमात्माची कथा करा आणि त्याचं नामस्मरण करा. हे जर दोन तुम्ही साधने वापरले तर आता आम्हा संसार काही करी काय करणार आहे मग त्या मृत्यू लोकाचं दुःख का? हे दोन साधने आहेत. पहिलं साधन आहे कथा आणि दुसरं साधन आहे नामस्मरण. हे सर्व व्यासपीठावरचे मंडळी आहेत, तुम्हाला एक साधारण प्रश्न विचारतो, ऐका बरं का. आज या मृत्यू लोकामध्ये समाधानाने जीवन जगण्यासाठी पैसा महत्वाचा आहे का आनंद महत्वाचा आहे? बोला बरं. हा, आनंद महत्वाचा आहे का नाही? हा, पैसा तर कुठेही कमवता येतो. आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्र भूमीमध्ये जे आत्महत्या नावाचे प्रकरण घडतात घडतात ना आपल्या भागामध्ये, समजतात महाराज. मनुष्य वैफल्यग्रस्त झाल्याच्या नंतर संसारामध्ये विफल झाला, आगतिक झाला, घसरला की तो मनुष्य आत्महत्या करायला प्रवृत्त होतो. मला सांगा, अनेक माणसं आत्महत्या करतात, त्याचं कारण समाधान कमी झालं का पैसा कमी झाला? बोला बोला. समाधान कमी झालं, पैसा कमी झाला. मुंबई काय लय लांब नाही कमवायला, मुंबई जवळच आहे ना. पण ऐका, अंतःकरणातलं समाधान कमी झालं की माणसाला जीवन जगावं वाटत नाही. म्हणजे आज या मृत्यू लोकामध्ये माणसाला सगळ्यात महत्वाची जी गरज आहे त्याला समाधान म्हणतात बघा. आणि सांगू का, मला वाटतं ते समाधान जर कुठं भेटत असेल तर ते फक्त याच धर्ममंडपामध्ये भेटतं. कीर्तन, काकड भजन, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, रामकथा या सर्व वारकरी संप्रदायाच्या कार्यामध्ये जे समाधान आहे ना महाराज, ते जगाच्या पाठी कुठं समाधान भेटत नाही. खरं सांगा बरं, तुम्ही इथं आल्यावर समाधानाने बसता का ड्युटीला गेल्यावर? बोला बोला. इथं आल्यावर ना, मी सांगत नाही, माऊलीचा अठरावा अध्याय सांगतो. माऊली म्हणतात, तैसे हरवले आपण आपे पावे, तै संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तीची सदा. तेच वानावं, तेच ऐकावं, परमार्थ मार्ग संतांनाच विचारावा. का बरं? समाधान कुठेही हरवलं तरी सापडावे इथं, ते सापडतं इथं. म्हणून या विश्वाची सगळ्यात मोठी साधना ही धार्मिक साधना, पारमार्थिक साधना आपल्याला समाधान प्राप्त करून देते, ज्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. बघा, मी नेहमी सांगत असतो, यशस्वी माणूस वेगळा आहे आणि समाधानी मनुष्य वेगळा आहे.
या मृत्यू लोकांमध्ये अनेक यशस्वी माणसं आपल्याला पाहायला भेटतील. लोक सहज सहज म्हणतात त्यांच्याकडे काही नव्हतं, शून्यातून विश्व निर्माण केलं. बोलतात का नाही व्यवहारामध्ये बोलत असताना विश्व निर्माण केलं म्हणजे तो यशस्वी झाला. पण ऐका बरं का, यशस्वी होणं ही बाजू वेगळी आहे आणि समाधानाची बाजू वेगळी आहे. म्हणून या मृत्यू लोकांमध्ये यशस्वी माणसापेक्षा समाधानी मनुष्य केव्हाही चांगला. कारण यशाची व्याख्या लोक करतात, समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध केलेली असते. आपल्याजवळ पैसा किती आहे, आपल्याजवळ संपत्ती किती आहे, याच्यापेक्षा आपल्या हृदयामध्ये समाधान किती आहे ही महत्वाची गोष्ट आहे. मी नेहमी सांगत असतो, ऐका, पैसे वापरण्यामध्ये फरक आहे पण पैशामध्ये तर फरक नाही ना, बरोबर आहे का नाही? जीवनामध्ये फरक आहे, जीवन जगण्यामध्ये फरक आहे, पण प्रत्येकाचं जीवन तर सारखं आहे ना. माणसा माणसामध्ये फरक असो हो, गरीब माणूस वेगळा असेल, श्रीमंत माणूस वेगळा असेल. म्हणून मी कुठंतरी ऐकलं होतं, गरीबाचा मोबाईल वेगळा आहे, श्रीमंताचा मोबाईल वेगळा आहे, गरीबाची गाडी वेगळी, श्रीमंताची गाडी वेगळी, गरीबाचं गेस्ट हाऊस वेगळं, श्रीमंताचं गेस्ट हाऊस वेगळं. पण या जगाच्या पाठीवर असं कुठं आहे का गरीबाची स्मशानभूमी वेगळी आणि श्रीमंताची स्मशानभूमी वेगळी आहे का असं कुठं? नाही ना. म्हणून एक वाक्य सांगतो, ए मौत तेरे इरादे नेक है, ए मौत तेरे इरादे नेक है, शमशान में गरीब और धनवान का बिस्तर एक है. स्मशानभूमीमध्ये झोपायची जागा एकच आहे महाराज. मग आयुष्यभर एकच विचार करायचा, आपण श्रीमंत आहोत का समाधानी आहोत? कधीतरी मनाला विचारून बघा ना, मन काय सांगतं बघा बरं. श्रीमंतीला किंमत नाही, समाधानाला किंमत आहे. मग महाराज प्रश्न असा आहे, आपल्याला पाहिजे आहे समाधान, पाहिजे का नाही? मग ते कुठं भेटन बरं? मला एकच सांगायचं आहे, समाधान भेटण्याचं ठिकाण हरिकीर्तन.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. सदा राम घोष करू हरी कथा, सदा राम घोष करू हरी कथा. हो तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. समाधान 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 समाधान.
वा, तुकोबाराय म्हणतात तेने सदा चित्ता समाधान. कुठं? बँकेमध्ये. असं म्हणले का? तेने सदा चित्ता समाधान कुठे? ड्युटीमध्ये नाही ना महाराज. दोन साधन सदा नाम घोष करू हरिकथा. हरिकथा आणि नामघोष केलं की अंतःकरणाला समाधान प्राप्त होतं, ज्याची आज गरज आहे. मी एकच सांगतोय, धार्मिक क्षेत्र सोडलं की समाधान नाही. आपण ज्या मृत्यूलोकामध्ये प्रपंचामध्ये समाधान शोधणं म्हणजे समुद्रामध्ये पडलेली सुई शोधण्यासारखं आहे. समुद्रामध्ये सुई पडली दादा, समुद्रामध्ये, आणि पट्टीचा पाहणारा आला, तो मला थांबा मी सुई शोधून काढतो. कुठली? अरे मरते ना, ते समुद्र आहे ना. तसं या मृत्यू लोकामध्ये प्रपंचामध्ये समाधान शोधणं म्हणजे सुई शोधण्यासारखं आहे. मी सांगत नाही तुम्हाला, तीन पद्धतीने पटवून देतो ना अभंगाच्या पहिले चरण येतो, लक्ष देऊन ऐका. या मृत्यूलोकाचं वर्णन करत असताना साधू संतांनी एकच वाक्य वापरलं, मृत्यूलोक केवळ आणि केवळ दुःखाची बांधवड आहे. प्रमाण सगळ्याला पाठ आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार. प्रमाण सगळ्याला पाठ आहे, आपण रोज म्हणतो. या मृत्यूलोकातून उत्पन्न केवळ आणि केवळ दुःखाचं आहे, प्रमाणाने सिद्ध झालं. इथं काय आहे? बोला, दुःख आहे. पण काही काही माणसाला प्रमाण पटत नाही म्हणून त्याला अनुमान प्रमाण सांगावं लागतं. आणि अनुमान प्रमाणाचा शास्त्राचा सोपा सिद्धांत आहे, यत्र यत्र द्रुमो तत्र तत्र वन्नी.
वनी
जिथं जिथं धूर निघायला तिथे तिथं काय लागला बाबा? अग्नी लागलाय. जाळ लागल्याशिवाय धूर निघत निघतो का?
नाही.
अनुमान प्रमाण ज्या अर्थी माणूस झुलत चालायला, अनुमान प्रमाण त्या अर्थी तो घरी पाठवून आलाय का? हा तो काय हा कुठून गाजा भरून आला? हा तो एक तर घेऊन आला नाही तर पिऊन आलाय. अनुमान प्रमाण यत्र यत्र ध्रुमो तत्र तत्र वन्नी, जिथं जिथं धूर निघालाय तिथं तिथं शंभर टक्के जाळ लागलाय. मग त्याच अर्थी ज्या त्या मृत्यू लोकातील लोक कणतात, कुततात, वरडतात, आता कसं होईल म्हणतात, मुलाचं लग्न व्हायना, मुलीचं लग्न व्हायना, मुलाचं लग्न झालं मुलाला मुलगा व्हायना, अनेक कटकटीत महाराज आपल्या मागं. त्या अर्थी आपण सुखामध्ये का दुःखामध्ये खरं बोला बरं का, तुम्हाला सकाळची शपथ आहे. कशात आपण दुःखामध्येच ना महाराज. प्रमाणाने सिद्ध झालं इथं दुःखच आहे, अनुमान प्रमाणे सिद्ध काय झालं इथं दुःखच आहे. चला पुढं, त्याला या दोन गोष्टी पटत नसतात, त्याला शास्त्रामध्ये युक्तिवाद सांगितलं बरं का. आणि युक्तिवादाचा सगळ्यात सोपा सिद्धांत सांगितला, त्याला मोठ्याचा संसार निहाळायचा आणि त्या त्या संसाराचं फळ बघायचं, फळ शेवटला काय भेटलं. मोठ्याचा म्हणजे मोठ्याचा म्हणजे मृत्यू लोकाचा सामान्य माणसाचा नाही, या विश्वातला सगळ्यात मोठा एकच रामप्रभू. रामप्रभूच्या प्रपंचाचा निहाळायचा आणि देवाला काय भेटलं बघायचं. ऐका, भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म झाला दशरथ राजाच्या पोटी, आणि देवाला वाटलं काय लोक लबाड बोलतेत, इथं दुःख नावाची गोष्टच नाही. आता राजाच्या पोटी जन्म घेतला कशाचं दुःख? देवाला म्हणलं थोडा दमधर. भगवान प्रभू रामचंद्राचं थाटामाटामध्ये लग्न झालं सीतामाते बरोबर, झालं का नाही? आवाज येतो व्यवस्थित? थाटामाटामध्ये लग्न झालं सीतामाते बरोबर, आणि भगवान प्रभू रामचंद्राचा तो लग्नाचा थाट, ते वैभव, दुःख विसरूनच गेला ना महाराज. बहुतेक लग्नातच सगळे दुःख विसरून जातात, बरोबर आहे का नाही? पण लग्न अशी जखम आहे महाराज की त्याच्यासाठी आदल्या दिवशीच हळद लावावं लागते.
मला एक जण मला लग्नाच्या आदली हळद का ती सगळ्यात मोठी जखम आहे म्हणलं. हा, लग्नामध्ये सगळं दुःख विसरून जातात माणसं. लग्नामध्ये मोबाईल अशी फुल रेंज असते बघा, पाच काड्या फुल. लग्न झालं एक वर्ष झालं की एक काडी उतरती, दोन वर्ष झालं की दोन काड्या उतरत्यात, तीनच काड्या राहत्यात. दोन लेकरं झाले की तिसरी बी काडी उतरती. हा, आणि एकदा का बायको आऱ्यातुऱ्या वाली की आता मोबाईल स्विच ऑफ होतोय. प्रपंच अवघड गोष्ट आहे हो. काल मी आळंदीला गेलो होतो भागवत महाराज. आळंदीमध्ये माझा एक मित्र भेटला. मित्र भेटल्यानंतर म्हणलं, इंद्रजीत मला दवाखान्यात तरी घेऊन चल. मी म्हणलं काय झालंय? म्हणलं माझे पुढचे दोन दात पडले. मी म्हणलं कशाने पडले? मला सांगायसारखंच नाही. म्हणलं जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत दवाखान्यात नेत नाही. ते मला सांगतो पण कुणाला सांगू नको. मी म्हणलं हे असलं मला फक्त कीर्तनातच सांगता येते. मी म्हणलं खरं सांग, दाता कशाने पडले? ते मला खरं सांगू का? सांग ना म्हणलं. <laughs> म्हणलं बायकोने भाकर कडक केली होती. मी म्हणलं येडायच का रे तू, मर्दासारखा मर्दच म्हणलं, बायकोला म्हणायचं भाकर लय कडक आहे, अजिबात खात नाही. ते म्हणला खात नाही म्हणलं होतो म्हणून तर पडले. जरा फाईव्ह द्या द्या. प्रपंच आहे बघा. प्रपंचामध्ये प्रभू रामचंद्राचा असू द्या की आपला असू द्या. ऐका, प्रभू रामचंद्राचं थाटामाटामध्ये लग्न झालं, सीता मातेबरोबर लग्न झालं, देवाचा राज्याभिषेक होणार, तेवढ्या देवाला कुठं जावं लागलो? वनवासाला. आता तुमच्याच भाषेमध्ये विचारतो, वनवासाला जाणं सुख आहे का दुःख आहे? दुःख आहे. म्हणजे देवाला सुद्धा काय भेटलं तिथं? दुःख. चौदा वर्षाचा वनवास भेटला. चौदा वर्षातले तेरा वर्ष पूर्ण झाले, एकच वर्ष राहिलं. राहिलेले एका वर्षातले सहा महिने पूर्ण झाले, सात महिने राहिले. आणि राहिलेल्या सहा महिन्यामध्ये कोणीतरी रावण नावाचा बाबा आला आणि देवाची पत्नी सीता मातेचं अपहरण करून घेऊन गेला. म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेमध्ये देवाची बायको पळून नेली बुवा. बायको नेणं सुख आहे का दुःख आहे? अनुभव कोणाला नाही, अनुमान प्रमाण. <laughs> बोला कसं आहे? दुःख आहे ना. म्हणजे तिथं सुद्धा देवाच्या वाट्याला काय आलं? दुःख आलं. जामवंत, सुग्रीव, हनुमंत यांच्या मदतीने रावणाचा नाश केला, सीता मातेला परत आणलं. देवाने परत वन्स मोर ट्राय अगेन परत प्रपंच करायला सुरुवात केली. पण ऐका बरं का, लगेच कुणीतरी अयोध्येमध्ये काडी टाकली. काड्या टाकणारे माणसं अगोदर हुडका गाड्या. म्हणून मी नेहमी सांगत असतो, तुम्हाला जर खरंच आनंदाने जीवन जगायचं असेल तर काड्या करणाऱ्या त्या नाड्या वळखा आणि गोत्यात आणणारे पोत्यात घालून हाणा. लगेच अयोध्येमध्ये काडी टाकली महाराज. म्हणला मी काय रामप्रभू काय, सहा महिने सीता वनवासात राहिली, परत नांदवायला लागला. खरं सांगा, सीतेला परत कुठं जावं लागलं? बोला ना तुम्ही, रामाने ऐकून कुठं जावं लागलं? वनवासालाच का? याचं नाव मृत्यू लोक आहे. तो देवाने करू द्या नाहीतर आपण करू द्या. इथून उत्पन्न केवळ आणि केवळ दुःखाचं आहे. आणि आपल्याला काय पाहिजे?
पहिलं विसरले काय? समाधान. इथून उत्पन्न. तुम्हाला रोगर माहिती का? रोगर भाजीत काढून खातात ते. नाही, शेतकरी वर्ग कमी इकडे म्हणून विचारलं. ऐका, रोगर अशी वस्तू आहे की सोन्याच्या ग्लासमध्ये पिऊन पिलं का गुटगुले होतात का हो? हा, एक शहाणा मनुष्य आला, नाही ना मला महाराज रोगरने माणसं मरते ते खरंय, पण सोन्याच्या ग्लासमध्ये घेऊन पेल्या वाचत येत असं होईन का हो? ते रोगर आहे, ते कशात बी घेऊन गेलं तरी परिणाम एकच, मृत्यू. तसंच आहे आपला प्रपंच. इतर गावात करा, तालुक्याला करा, जिल्ह्याला करा, नाहीतर दिल्लीला करा, इथून उत्पन्न केवळ आणि केवळ दुःखाचं आहे. आपल्याला काय पाहिजे? तुम्ही पहिलं विसरू नका बरं का, समाधान. मग साधक तुकोबाराकडे गेला, महाराज कोणाचं साठ वय झालंय, कोणाचं सत्तर झालंय, कोणाचं ऐंशी झालंय, कोणाचं नेमकंच सुरुवात झाली प्रपंचाची. महाराज कंटाळलो बरं या प्रपंचाला, आता राहिलेला आयुष्य आम्हाला आनंदाने आणि समाधानाने जीवन जगायचंय, काही करून एखादा उपाय सांगा, मार्ग सांगा. तुकोबाराय म्हणतात, ऐका, प्रपंच सोडू नका. तुकोबाराने गाथ्यामध्ये कुठं सांगितलं ना बरं का, प्रपंच सोडून द्या, हा? प्रपंच सोडू नका, पण तोच प्रपंच जर तुम्हाला आनंदाने करायचा असेल तर त्याची कथा करा आणि त्याचं नामस्मरण करा. अभंगाचं पहिलं चरण.
करूयाची कथा, करूयाची कथा, नामाचा गजर, करूयाची कथा, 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 आम्हा संसार काय करी, आम्हा संसार काय करे, म्हणू हरिचे दास, म्हणू हरिचे दास, नेऊती हुशारे, म्हणू हरिचे दास.
म्हणू हरीचे दास, म्हणू हरीचे दास, लेकुटी भूषण, म्हणू हरीचे.